कशाबद्दल?
ते किमान कार्यक्रम निश्चित करण्यासाठी.
ते माझे प्रत्येक असे सिस्टम काय ठरली ती काय बैठकीत होतो म्हणून मी सिस्टम ठरवण्यामध्ये मीच होतो पुढाकार. मी असं म्हटलं की प्रत्येक पक्षाने हा ड्राफ्ट म्हणून समजावा, तो आपल्या पक्षामध्ये डिस्कस करावा, याच्यामध्ये जे काही ऍडिशन करायचे ते करून घ्या. त्याला एक 4-5 दिवस सगळ्या पक्षांनी घ्यावं. ते घेतल्यानंतर 2-2 प्रतिनिधी प्रत्येकाने नेमावे. ते 8 जण जे आहेत ते एकत्र बसतील, याचा कन्सॉलिडेट ड्राफ्ट करतील. ज्या इश्यूवरती कॉमन आले त्या इश्यूवरती कॉमन करतील, ज्या इश्यूवरती डिफरन्स आलाय त्या इश्यूवरती मग डिफरन्स सेनेचा काही आहे, काँग्रेस Uddhav thlare सेनेचा काही आहे, वंचित बहुजन आघाडीचा काही आहे, NCPचा काही आहे, काँग्रेसचा काही आहे, असं तो जॉट डाऊन एक चार्ट होईल त्याच्यामध्ये. आणि तो म्हटलं होतं कमिटीने डिस्कस करून त्याला फायनल करावं त्याच्यामध्ये.
पण शेवटपर्यंत ही महाविकास आघाडी जी आहे तिकडे आपण असं सातत्याने आरोप करतो.
असं बघा, आता आघाडीतल्या घटकाने ठरवायचं एकत्र राहायचं की न राहायचं. आतापर्यंत तरी मला असं दिसते की एकत्र राहायचं ठरते, उद्याचं काय ते सांगता येत नाही.
तुम्हाला आता विश्वास वाटतो का शेवटपर्यंत?
काल ज्या अर्थी माझं म्हणणं असं आहे की त्याच्या आदल्या मीटिंगमध्ये ड्राफ्ट जो आम्ही सर्क्युलेट केला होता तो चर्चेला घेतला त्याला, आणि त्याच्यामधले मोदी व्यतिरिक्त कार्यक्रम असला पाहिजे हा जो मुद्दा आला तो तिथे एक्सेप्ट केले करण्याचं म्हणजे मला थोडस जुळवण्याचं दिसतंय असं मला दिसतंय त्या ह्याच्यामध्ये. आता शेवटी काय होणार ते करता येणार नाही. जोपर्यंत आमचं सेकंड स्टेज होत नाही सीट शेअरिंगचा आणि त्याच्यामधलं एक्सेप्टेबल फॉर्म्युला सगळ्यांना निघत नाही तोपर्यंत आपली शंका आपण
ते Ajit pwar गटामध्ये जाणार. कुठेतरी भाजपकडून पुन्हा पक्ष फोडण्याचा, काँग्रेस फोडण्याचा प्रयत्न सुरू होतो.
तो तर बायांना बीजेपीचा पास्ट गेमच आहे, पक्ष फोडणं हा त्यांचा पास्ट टाइम गेमच आहे तो.
लालकृष्ण अडवाणी यांना भारतरत्न जाहीर झाला.
माझं म्हणणं असं आहे की तुम्ही त्यांना पाकिस्तानचे राष्ट्राध्यक्ष त्यांच्या मजारवरती ते फुल व्हायला गेले कायद जिन्नांच्या, तुम्ही त्यांना पक्षातून काढून टाकला, पदावरनं काढून टाकला. RSS BJP यांनी त्यांना त्याच्यातून दोषमुक्त केलंय का, हा महत्वाचा भाग आहे. त्यांना दोषमुक्त न करता भारतरत्न देणं हा एक फार मोठा फ्रास आहे असं मी त्या ठिकाणी मानतो. ठीक, चलो, thank you. हे कोणाकोणाचे?